आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय 4 ते 5 दिवसात होईल. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केले. मुंबईत पार पडलेल्या बैठकीत खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, मंत्री धर्मराव बाबा आत्राम, आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्यासह पक्षाचे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर परभणी लोकसभामध्ये सातत्यानं परभणी शहर आणि ग्रामीण जर दोन्हीचा विचार केला तर लोकसभेमध्ये परभणी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारालाच मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. आता नवीन समीकरण झाले, पहिले वेगळे समीकरण होते आणि नवीन समीकरणात देखील गेल्या वेळेस जी परभणीमध्ये 30-36 हजारची लीड होती, त्या नवीन नवीन समीकरणामध्ये आम्ही सर्व जे